नमस्कार मैत्रिणींनो, ब्लाऊज ची परफेक्ट फिटिंग कशी करायची आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बघा, मागचा भाग, समोरचा भाग आणि बाही सगळं मी जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जोडायचं आहे. तर शोल्डर कसं जोडायचं त्याचा एक आपल्याला फॉर्म्युला असतो की शोल्डर जोडते वेळेस दोन्ही भाग आपल्याला एकसारखे जोडायचे असतात. तर त्यासाठी काय करायचं असतं, पाठीमागचा भाग आहे ना त्याचा आपल्याला मध्ये काढून घ्यायचा असतो. आता हे मध्ये काढल्यानंतर आता यावरतीच आपल्याला दोन्ही भाग जोडायचे जे समोरचे आहेत ते. तर आता ही हुकपट्टी आहे म्हणून मी बरोबर मध्य भाग जो आहे पाठीमागचा त्यावरती ठेवून हुकपट्टी ठेवलेली आहे आणि त्यानंतर शोल्डर जोडत आहे. तर शोल्डर जोडते वेळेस दोन्ही भाग आपल्याला एकसारखे जोडायचे आहेत आणि उरलेला जो भाग आहे तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा, म्हणजे तो समोरचा असो किंवा मागचा असो. शोल्डरमध्ये अर्धा इंचाच्या अंतरापेक्षा जास्त असेल तर तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर आता इथं बघा एवढा कपडा आपला एक्स्ट्रा निघालेला आहे, तो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे दोन्ही शोल्डर बघा एकसारखे झालेले आहेत आणि जो गळ्याचा भाग सोडून एक्स्ट्राचा जो शोल्डरला भाग निघतो म्हणजे तो दंडाच्या साईडला सोडायचा असतो, तो भाग पण आपल्याला कट करून घ्यायचा असतो. त्यानंतर आता दुसरा भाग आपल्याला जोडायचा आहे. तर आता ही आहे आयपट्टी, तर ही आयपट्टी आपल्याला सोडून द्यायची आणि नंतर शोल्डर जोडायला सुरुवात करायची. तर बघा आयपट्टी सोडलेली आहे आणि दोन्ही शोल्डर एकसारखे करून घेतलेले आहेत मी आणि मग शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता हे गळ्याची जी बाजू आहे ती एकसारखी करायची आणि जो दंडाकडचा भाग असतो म्हणजे आपला बाहीकडचा भाग असतो तो एक्स्ट्राचा भाग थोडासा असेल तर तो सोडून द्यायचा. नंतर आपल्याला जेव्हा आपण शोल्डर सारखं करतो तेव्हा तो भाग आपला कटिंग करण्यात येतो. आता बघा दोन्ही भाग एकसारखे झालेत का आपण एकदा चेक करून घेऊयात. बघा थोडासा असं हात मधात घालून मी ताणून घेतला आणि बघितलं एकसारखे झालेत का. आता मागची आणि समोरची बाजू बरोबर झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी साईड फिटिंग म्हणजे छातीकडचा जो भाग आहे तो आपला एकसारखा करून घ्यायचा आहे. जी फिटिंगची शिलाई आहे ती एकसारखी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, जो आपला आर्म होल म्हणजे मोंढा घेतलेला आहे तो पण एक्स्ट्राचा असेल तर तोही आपल्याला व्यवस्थित करून कट करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही भाग एकसारखे करून कट करून घ्यायचे आहेत. आता हे थोडा थोडा जे कपडा आहे तोच आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि तोच आपला खूप महत्त्वाचा असतो. तो जर भाग सुटला तर मग काय होतं, कधी कधी काखेत घोळ येतो किंवा काखेतला जो भाग आहे तो कमी जास्त होतो. तर ही फिटिंगसाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या आपल्याला छोट्या छोट्या वाटतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात. आता दोन्ही बाजू एकसारख्या करून घ्यायच्यात. आता ही पहिली बाजू करून घेतली मी, आता दुसरी पण बाजू बघते मी की एकसारखी आहे का नाही. नसेल तर हे असं थोडा थोडा कपडा असतो तो कट करून बाजूला घ्यायचा. त्यानंतर मोंढा पण एकसारखा आहे का नाही बघून घ्यायचा आणि तोही बाजूला कट करून बाजूला घ्यायचा. आता दोन्ही बाजूचा आपला जो मोंढ्यातला भाग आहे तो थोडा थोडा जास्त निघालेला आहे तर तो मी बघा अशा प्रकारे कट केलेला आहे. आता आपल्या ह्या चारही बाजू एकसारख्या झाल्यात का एकदा बघून घेऊयात आपण.
बघा एकसारख्या झालेल्या आहेत. आता हे थोडंसं असं पलटून घेतल्यावर दिसतं. तर हे भाग आपल्याला एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा. त्यानंतर पाठीमागची बाजू तर ती एकसारखी झालेली आहे. आता परत हे चारही भाग एकत्र करून बघूयात. तर आता हे चारही भाग आपले एकसारखे झालेले आहेत, म्हणजे आपली आता ब्लाऊजची फिटिंग एकसारखी येणार आहे. आता इथं किती कपडा आपला उरतोय. आता हे काटछाट केल्यावर आपला थोडासा कपडा एक्स्ट्राचा कट झालेला आहे. तर आता आपण इथं पूर्ण ब्लाऊजची मार्किंग करून घेऊयात. आता इथं 8 इंचावर मार्किंग केली म्हणजे 32 इंचाची छाती आहे आणि जो भाग उरला आहे तो आपला फिटिंगसाठी जाणार. आता इथं 7.5 इंचावर मार्किंग केली म्हणजे 30 इंचाची कंबर आहे. आता हे चारही भाग मला असेच एकदा मार्किंग करून घ्यायचे आहेत आणि चारही भाग मार्किंग केल्यानंतर आता आपल्याला बाही जोडायची आहे. तर आता इथं बाही जोडते वेळेस काय करायचं, तर बाहीचा मध्य काढून घ्यायचा. आता ही पफ बाही आहे म्हणजे बाहीचा मध्य मी ऑलरेडी काढलेला आहे. त्यानंतर शोल्डर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, कोणी 2.5 इंचाचं घेतं, कोणी 3 इंचाचं घेतं. तर आता इथं अर्धा इंचापेक्षा जास्त जर कपडा वाटत असेल तर तो थोडासा कट करून घ्यायचा आणि बाहीचा मध्य काढलेला आहे बरोबर शोल्डरवरती ठेवून द्यायचा तो मध्य आणि शिवायला सुरुवात करायची. आता इथे शिवते वेळेस आपल्याला पूर्ण भाग जो आहे तो अर्ध्या इंचाच्या मार्किंगनुसारच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आता ही बाहीचा थोडासा कपडा उरलेला आहे तो मी कट करून घेते. त्यानंतर दुसरी बाजू शिवायला घेते. आता दुसरी बाजू मी उलट दिशेने शिवायला घेत आहे. तर इथं पण थोडासा बाहीचा भाग एक्स्ट्रा वाटतोय तो कट करून घेते मी नंतर. तर अशा प्रकारे मी बाही जोडली बघा. अशी जर बाही तुम्ही जोडली तर बाही पण सरकणार नाही आणि फिटिंग पण एकसारखी येईल. आता काय करते, इथं ओव्हरलॉक न करता आपल्याला डायरेक्ट फिनिशिंगची शिलाई घ्यायची आहे. थोडासा कपडा वाटतोय तो मी बाजूला काढून घेते आणि आता आपल्याला डायरेक्ट फिटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग केली मार्किंग करून तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि फिटिंग पण परफेक्ट येईल. बघा एकदम छान आणि एकसारखी फिटिंग आलेली आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग केली तर कुठेही काकेत खालीवरी भाग होणार नाही आणि कुठेही घोळ वगैरे येणार नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप सुंदर येते. तर आजचा हा आपला ब्लाऊज फिटिंगचा व्हिडिओ झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक.